नमस्कार मित्रांनो, बघा मी आता आहे ना शांताबाई ज्या ठिकाणी राहतात त्यांच्या टेरेसवरती मी आलेलो आहे. किती मस्तपैकी टेरेसवर हवा सुटलेली आहे पाहत राहा. अं, मस्त वाटतं टेरेसला, एकच नंबर. अं, मॅडम काय चाललंय तुमचं?
हा, काही नाही हो, आणलं तुम्हाला वरती. हा बोला ना.
टेरेसवरती आपण आलेलो आहे.
हा,
अं, ह्या पहा टाक्या पाण्याच्या, येथे तीन टाक्या आहेत.
कसं वाटतं तुम्हाला गंगाराम?
मला एकदम मस्त वाटतं बरं का, हवेशीर.
हा ना.
हा एकच नंबर. उंच ठिकाणी उभे राहिलोय आपण आणि हवा मस्तपैकी निसर्गरम्य वातावरणाची हवा आहे ना, एकच नंबर आहे.
हं. हां, संध्याकाळी वरती झोपायला या.
हा मग अहो इथं मी तर म्हणतो खालच्यापेक्षा आहे ना हा, वरती निसर्गाच्या या हवेमध्ये झोपलो तर एकच नंबर बरं वाटेल.
हा हा.
पण मॅडम तुमची पाण्याची टाकी कोणत्या ठिकाणी आहे हो?
हा, अहो आमची तिकडे आहे.
कुठं?
थांबा तुम्हाला दाखवते. पाण्याची टाकी पाहिजे का?
हा,
या ना इकडं.
त्या साईडला आहे का?
हा इकडे या.
अरे वा,
याच्यात लिफ्टचं मशीन आहे.
ह्याच्यात कोणतं मशीन म्हणले?
लिफ्टचं लिफ्टचं.
लिफ्टचं मशीन ह्याच्यात आहे का?
हो.
अरे वा, म्हणजे हा पाचवा मजला आहे म्हणायचं तर.
हा पाचवा मजला.
अरे वा वा, एकच नंबर.
या बाई, ही टाकी आपली पाण्याची.
म्हणजे ही दोन नंबर तिकडून टाकी ती तुमची टाकी, म्हणजे टोटल ह्या लाईनीला पाच टाकी आहेत इथं,
हो हो, सगळे सोळा फ्लॅट आहे ना.
म्हणजे सोळा टाक्या आहेत का टोटल इथं?
हो.
अरे वा वा, मस्त आहे.
या काय इकडं काही आहे, इकडे आहे काही,
हा इकडं सुद्धा पाण्याच्या टाक्या आहेत, इकडं आहेत,
इकडं आहे काही, त्या बाजूला काही,
त्या साईडला पण आहेत नाही का?
अशा पाच पाच ठेवलेलं आहे सगळीकडं.
सगळीकडे पाच पाचच टाक्या ठेवल्यात का?
हो हो, या ना इकडं अजून तुम्हाला दाखवते.
हा आलो आलो.
इकडं पुढच्या बाजूनी ना बाजार पण आहे बरं का.
हा बाजार म्हणजे सर्व सोयीयुक्त आहे सगळं.
हो, बिल्डिंगच्या समोरच बाजार भरतो रोज.
अरे वा वा वा, बरं आहे बरं आहे.
बघा मित्रांनो, आमच्या बिल्डिंगच्या समोरच अ, भाजीपाला असतो. पूर्ण शनिवारी तर पूर्ण म्हणजे पूर्ण अ, एक दोन किलोमीटरपर्यंत पूर्ण लोक बसलेले असतात भाजीपाला विकायला. एकदम जवळ मार्केट आहे आम्हाला भाजीपाल्याचं. इकडं समोरून बघा, हा रोड जातोय नायगाव जायगावला. इकडं पूर्ण बिल्डिंग्स वगैरे झालेले आहे. एकदम छान असा परिसर आहे आजूबाजूला. खूप सुंदर असं लोकेशन आहे. बघा सगळे लोक बसलेले भाजीपाला घेऊन. अजून तरी जास्त गर्दी झालेली नाहीये, नाही तर बापरे इथं रोडवरती उभं राहायला सुद्धा जागा नाही राहत. आता पाच साडेपाचचा टायमिंग आहे, सहा साडेसहा वाजता पूर्ण पॅक होऊन जाईल आता बाजार.
गंगाराम, कसं वाटतंय भाजी मार्केट?
हम्म मस्त, एकच नंबर.
छान आहे ना?
हा,
या बघा, पुढं एक शाळा पण आहे आमच्या बिल्डिंगच्या समोर. इकडचं बिल्डिंगच्या आजूबाजूचं लोकेशन आहे बघा. मस्त सूर्य पण तिकडून दिसतोय.
मावळताना सूर्य एकच नंबर दिसतोय.
हा, बोला ना.
आणि ही भाजी मंडई पाहिली जर तुम्ही, सर्व सोयी आहेत मग जवळ इथं.
आता थोडी गर्दी कमी आहे, अजून थोड्या वेळाने बापरे इतकं छान दिसतं पूर्ण.
म्हणजे मार्केट सहा साडेसहा नंतर भरतं खरं म्हणायचं.
हो, साडेसहा नंतर पूर्ण शेतकरी येते ना.
हा हा,
हो, पूर्ण गच्च होऊन जात.
शेतकरी डायरेक्ट माल घेऊन येतात का?
हो हो, शेतकरीचे आता माल घेऊन.
वा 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 वा, एकच नंबर,
आणि एकदम छान छान ताज्या ताज्या भाज्या असतात.
फ्रेश माल येतो. म्हणजे
हो, फ्रेश एकदम.
तुम्हाला काय लांब जायला नकोच म्हणायचं मग. मॅडम, तुम्हाला भाजीपाला घ्यायला लांब जावं लागतच नसेल ना?
हा, बोला ना. नाही हो, एकदम सगळं जवळच.
सगळं जवळ आहे.
हो हो,
हॉस्पिटल पण बहुतेक जवळ आहे तुम्हाला सर्व.
सगळं जवळ आहे, सगळं काहीच लांब नाहीये. हे बघा ना, सूर्य किती छान दिसू राहिला.
हा मावळता सूर्य एकच नंबर दिसतो. अजून तर सहा सव्वा सहाच्या दरम्यान आहे ना, लाल भडक मस्तपैकी सूर्य दिसतो इथं.
छान आहे ना?
हा, पाच नंबर टेरेसवर ना आम्ही सूर्य पाहत आहे. नर आता मस्तपैकी आम्ही टेरेसवरती इथे मस्त बसलेलो आहे आणि इथे बसलोय, पण निसर्गाची हवा ते निसर्गाचीच हवा हो. किती म्हणलं तरी पंखा म्हणा, तुमचा ए सी म्हणा, त्याचा काय कामाचं नाही.
हम्म.
निसर्गाच्या हव्या हवेमध्ये जे गोडवा आहे ते काय फॅनमध्ये नाही आहे बरं का.
हवा किती छान येऊ राहिली पाहिजे ना.
हां, मस्त. उलट मला तर असं वाटायला लागलंय संध्याकाळी मस्तपैकी लवकरच इथे येऊन झोपावं.
हम्म. तुमचं प्रेक्षकांना परिचय करून द्या ना, तुमची फॅमिली सांगा, तुम्ही कुठले काय आहे सगळं सांगा ना.
हां, बरं बरं सांगतो. तर नमस्कार मित्रांनो, मी गंगाराम, तुमचा आवडता गंगाराम आहे. माझं गाव सातारा जिल्ह्यामध्ये मेढा असं गाव आहे, जावली तालुका. आणि फॅमिलीमध्ये जर म्हणायला गेलं तर आता सध्या फॅमिलीमध्ये मी आणि माझी एक मुलगी आहे. माझे आई वारलेले, वडील वारलेले आहेत. मिसेस होते, मिसेसचं पण एक्सपायर झालेले. तर सध्या आम्ही दोघंच आहे, बाप लेक.
गंगाराम, मुलगी कितवीला आहे मग शाळेमध्ये?
हां बोला ना. मुलगी बघा आत्ता सध्या आठवीला गेलेली आहे.
हा.
आता तिचं यावर्षी आठवीला आहे, पुढच्या वर्षी ते नववीला जाईल.
हा का? मग तिच्या जवळ कोण असतं?
हां, फक्त हॉस्टेलमध्ये टाकलेलं आहे, मुलींचं हॉस्टेल आहे पुण्यामध्ये, त्या हॉस्टेलमध्ये तिला टाकलेलं आहे शिक्षणासाठी.
हां. हम्म. असं असं. मग तुम्ही तमाशात पण काम करता ना?
हां, मी तमाशात पण काम करतो, कॉमेडी म्हणून तमाशामध्ये काम करतो.
हम्म. अरे वा.
ते मॅडम माहिती आहे का तुम्हाला, मी सांगण्याचं तात्पर्य म्हणजे माझ्या जीवनामध्ये आहे ना मी भरपूर असे वाईट दिवस काढलेले आहेत.
हा. हा. हम्म.
त्या दिवसातनं आत्ताशिक मी कुठं थोडासा फार सावरत आलेलो आहे.
हा.
कारण मी लहान असताना म्हणजे मला थोडक्यात समजत नव्हतं, त्यावेळेस माझे वडील वारले.
हम्म.
तर आईनं आम्हाला, आजीनं मला लहानाचं मोठं केलं.
हम्म. असं.
आजी म्हणजे माझ्या आईची आई, तिनं लहानाचं मोठं केलं.
हा.
आणि नंतर कोरोनामध्ये बरं का माझी आई एक्सपायर झाली, त्याच्या दोन वर्ष अगोदर आजी एक्सपायर झाली आणि नंतर मंडळीसुद्धा आता दोन वर्षापूर्वी एक्सपायर झाली कोजागिरी पौर्णिमेलाच.
हम्म. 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 बापरे. अ, कसं राहतं माहिती आहे गंगाराम, सुख दुःख हे माणसाच्या आयुष्यात येतच असतात नाही का.
हम्म.
आता तुम्ही एवढा संघर्ष केला, त्याच्यात आई गेली, वडील गेले, बायको पण गेली, मुलगीची एक जबाबदारी तुमच्यावरती.
हां.
आणि त्याच्यातून ते म्हणते ना काय, मूर्ती लहान पण कीर्ती महान. तुम्ही अशा याच्यातून सुद्धा एवढं तमाशात काम करता, व्हिडिओ प्रत्येक चॅनलवरती तुम्ही दिसता, त्याच्यामुळं तुमचा खूप अभिमान वाटतो मला. म्हणजे असं समजा तुम्ही खूप संकटांचा सामना करत करत जीवन जगत आला आहे की नाही.
हो.
पण जाऊ द्या, एक तुम्हाला लक्ष्मी, आपण नाही का म्हणतो मुलगी म्हणजे घरची लक्ष्मी असते.
लक्ष्मी लक्ष्मी.
तुम्हाला छान मुलगी आहे, तिला खूप शिकवा, तिचं लग्न करा, चांगल्या सर्व्हिसला तिला लावा, तिच्या आनंदात तुमचा आनंद आहे, बरोबर आहे की नाही?
अगदी बरोबर बोलला मॅडम तुम्ही. कसं आहे, शेवटी मुलगी ती आईबापाचं धनच राहतं बरं का.
हां. हो.
आणि मुलीसाठी ज- आप- जगणं हेच माझं ध्येय आहे. नाही तर आहे ना माझं तर जगण्याचं ध्येय संपलंच होतं, पण खास मुलीसाठी मला जगायची इच्छा निर्माण झालेली आहे, नाही तर बाकी काय नाही.
अरे बाबा. हां.
पण मी मुलीला आहे ना इतकं शिकवीन, तिला तिच्या स्वतःच्या पायावर उभं करीन आणि तिला एक चांगली जबाबदारी व्यक्ती म्हणून बनवण्याचा अवश्य प्रयत्न करीन मी.
हां. वा वा, छान छान छान. असे विचारांचे लोक जगामध्ये फार कमी हो. मुलगी म्हणलं का लोक लगेच तिरस्कार करतात, पण तुमच्या तोंडातून हे ऐकल्यावर मला पण खूप छान वाटलं, कारण मला पण मुलगी आहे एक.
तुम्हाला पण मुलगी आहे? ती काय करते आता?
हो. ती आता तेरावीला आहे ना.
अरे वा वा वा, कुठं आहे ती?
हं. ती आता पुण्याला आहे शिकायला.
हा का?
हम्म.
वा वा वा. शिकवा, मुलगी शिकली तर प्रगती झाली, लक्षात ठेवा.
हो. बरोबर.
आणि माणसाने आहे ना मुलींकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलला पाहिजे.
बरोबर.
आज मुलं मुलं पण चांगले आहेत तसे म्हणायला गेलं तर मुली पण चांगले आहेत. नावं कोणाला ठेवू नये, आपण जसे संस्कार देऊ ना तशी त्यांची प्रगती होती.
बरोबर.
आपल्या हातनं संसार घडवणे हे आपले कर्तव्य आहे.
मग तुम्हाला कलेची पहिल्यापासून आवड आहे का?
अं, कलेची आवड नव्हती बरं का मला पण, पण लहानपणापासून आहे ना मला कष्टामध्ये उतरलं गेलो आणि मग त्या कष्टाचं रूपांतर मला कलेमध्ये निर्माण झालं.
हं. हं. हां.
आणि नंतर मी कला क्षेत्रामध्ये जवळजवळ हे सोळावं वर्ष आहे माझं, मी कला क्षेत्रात उतरलो गेलो.
अरे बाप, वा वा, छान छान. खरंच अहो काय काय लोकांना आहे ना देवानी सगळं दिलेलं असतं, दोन हात दोन पाय धष्टपुष्ट शरीर सगळं दिलेलं असतं, पण ते लोक आज आहे ना दुसऱ्याच्या जीवावर बसून आयतं खात्या, एक रुपया कमवायची त्यांना अक्कल राहते. पण तुमच्याकडं बघते ना मी आता, तुम्ही व्हिडिओत पण इतकं जीव ओतून काम करत्या, तर मला आहे ना खरंच असं वाटतं ना का बापरे काय म्हणजे या माणसाकडून आहे ना थोडासा आदर्श घेतला पाहिजे नाही का, काहीतरी तुमचा आदर्श घेतला पाहिजे.
नाही. ब-
इतकं असं मन खरंच भरून गेलं माझं तुम्हाला पाहिल्यावर पण आणि तुमचं काम पाहिल्यावर पण.
नाही, कसं आहे माहिती आहे का मॅडम, माणसाने माणसासारखं जगण्याचा प्रयत्न केला पाहिजे. कष्ट केल्याशिवाय माणसाला फळ भेटत नाही, म्हणून कष्ट करण्यासाठी आहे ना कधी लाजायचं नाही.
नाही, बरोबर आहे, बरोबर. बरं जाऊ द्या, तुम्हाला आमचे चार तोडके मोडके शब्द कसे वाटले ते आम्हाला सांगा. आणि <coughs> आमच्या घराचा आजूबाजूचा परिसर, घर कसं वाटलं ते पण सांगा कमेंटमध्ये. आता आम्ही रजा घेतो कारण आता आम्हाला परत शूटिंग चालू करायचं आहे. पण थोडं टेरेसवरती आलो होतो म्हणून म्हणलं थोडंसं गप्पा टप्पा वगैरे मारावा आणि थोडं गार हवेशीर बसावा म्हणून आम्ही इथं दोघंजणं बसलो आणि आता आम्ही जाणार आहे खाली. धन्यवाद, बाय बाय करा आपल्या मित्रांना.
नमस्कार, बाय बाय.